हाय गायस, आज आपण करणार आहे कोळंबीचा रस्सा. त्यासाठी पहिलं आपण कांदा, टॅमॅटो, बटाटे चिरून घेतले आहेत. कोळंबीला हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि हे वाटण केलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं. पहिलं आपण कढईत तेल ओतून घेतलेलं आहे, त्यात कांदा टाकू. आपण कढईत कांदा फ्राय करण्यासाठी टाकला आहे. कांदा आपला ब्राऊन होत आलाय, आता आपण त्यात टॅमॅटो टाकू. टॅमॅटो चांगला गाळ होईपर्यंत हलवून घ्यायचा. आपला टॅमॅटो छान शिजलेला आहे. मीठ आपण आता थोडंसंच टाकायचं आहे, का करून मीठ आपण कोळंबीला लावलेले आहे हळद आणि मीठ, म्हणून थोडंसं टाकायचं आहे कलर त्यासाठी. त्यावर आपला मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण टाकलंय, चांगलं हलवून घ्यायचं. वाटणचं जेवण असेल तेव्हा मी त्यामध्ये कढीपत्ता टाकत नाही, का करून त्यामध्ये वाटणामध्येच मी कढीपत्ता टाकते. मुलं साईडला करून फेकून देतात, त्यासाठी मी मिक्सरमध्ये ते बारीक करूनच घेते. वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्या खोबऱ्याच्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोळंबी टाकायची आहे. कोळंबी चांगली फ्राय करायची आहे त्याच्यात पाणी सुटेपर्यंत. आपण आता त्याच्यात झाकून मस्त हलवून झाकून घेऊया. आपल्या कोळंबीला चांगले पाणी सुटलेलं आहे. 2 मिनटं आपण झाकून घ्यायचं. झाकण आता आपण खोलून घ्यायचं आहे. आता आपण त्यात धुतलेले बटाटे ॲड करणार.
कोळंबीला छान पाणी सुटलेलं आहे. बटाटा आपण ॲड केलं आहे. या साईडला पाणी ठेवलं आहे कोळंबीमध्ये टाकायला. कुकर लावला आहे भाताचा. सहसा मी भाताचा कुकरमध्येच भात लावते, गॅस बचत होते म्हणून.
असंच टाक ना.
तिथे पाणीला उकळ आलेलं आहे. आपण आता त्यात टाकून घ्यायचं पाणी. त्याला 10 मिनटं शिजून द्या. आपल्या भाजीला टाकून 10 मिनटं झालेले आहे. आता आपण उघडून बघूया. भाजी उघडले. आपला बटाटा शिजलेला आहे.
अरे, एकदम दाबून निघणार नाही, ते निघणार नाही, दाबून.
त्यावर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. कोळंबीचा रस्सा. या खायला सर्वांनी.